रांगाव आणि आठ वरती महालक्ष्मी देवी प्रसन्न प्रणव अनिल ठोंबरे ठोंबरेवाडी हा मैदानातला गट क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आणि गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर असा चौथा गट पळतोय आणि चौथ्या गटात एकच गाडी पळते, त्याची सुद्धा इच्छा नाही, तो सुद्धा या ठिकाणी नको नको म्हणतोय. त्यानं सुद्धा ब्लॅक टायगरला अडकावलंच आणि इकडं बैजाचं निर्विवाद वर्चस्व. तिघं पण फॉल आहेत, अख्खा गटच फॉल आहे चौथा. सोडा झेंडेवाले गाड्या सोडा.